नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 16 जून. आपण आज बघणार आहोत की आज कोणत्या दिशेनं जोरदार वारे वाहणार आहे, तर कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे, तर कोणत्या ठिकाणी फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास तर नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघताय की नाशिक या ठिकाणी आज सकाळी सुमारास बघितलं तर नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक, मनमाड, येवला तसेच मालेगाव या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपात पाऊस या ठिकाणी पडणार आहे. त्याचबरोबर डहाणू, पालघर, वाडा, कल्याण डोंबिवली, मुंबई तसेच इगतपुरी, नाशिक विभाग काही तसेच खोपोली, गोरेगाव, चिपळूण, सातारा या ठिकाणी सकाळच्या सुमारास जोरदार आणि मुसळधार पाऊस होण्याचा दाट अंदाज आहे. त्याचबरोबर नाशिकच्या उत्तर भागामध्ये नंदुरबार, मालेगाव, जळगाव तसेच शिरपूर, धुळे या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे. आपण बघतोय की सांगली, सातारा, अकलूज, सोलापूर, कलबुर्गी, बागलकोट, रत्नागिरी, पणजी या ठिकाणी हा पाऊस काही ठिकाणी मुसळधार असणार आहे, तर काही ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपात असणार आहे. त्याचबरोबर निपाणी, कोल्हापूर, सांगली, कराड, वडूज, राजापूर या ठिकाणी हा पाऊस मुसळधार असणार आहे. तर सावंतवाडी, पणजी, बेलगाव, गोकाक, हुबल्ली, निपाणी या ठिकाणीसुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे. तर काही ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा आपल्याला सकाळी सुमारास दिसणार आहे. तसेच सोलापूरच्या विभागामध्ये जर बघितलं तर सोलापूर, पंढरपूर, सांगोले, अक्कलकोट, माहोळ या ठिकाणीसुद्धा पाऊस हा मध्यम स्वरूपाचा असेल. तर सोलापूर तसेच अक्कलकोट, माहोळ, तुळजापूर या ठिकाणी हा पाऊस जोरदार असण्याची शक्यता आहे. तसेच उस्मानाबाद, बार्शी, वैराग, कुर्डवाडी, परांडा, इंदापूर या ठिकाणीसुद्धा हा पाऊस सकाळी सुमारास मध्यम स्वरूपाचा आपल्याला त्या ठिकाणी बघायला भेटू शकतो. लातूर विभागामध्ये बघितलं लातूर, अस्वा तसेच शिरूर, उदगीर, बऱ्हाणपूर, बोडका तसेच मुरुड, कलाम कॉलेज या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस एकदम आपल्याला बघायला भेटणार आहे. तसेच बीड, गेवराई, माजलगाव, पाथरी या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर वाडवाणी, तळेगाव या ठिकाणी सुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला दिसणार नाही आहे सकाळी सुमारास. तसेच गंगापूर, संभाजीनगरच्या विभागामध्ये गंगापूर, लिंबे जळगाव, बिडकीन, पिंपरी संत्रा MIDC तसेच पैठण, जालना, अंबड, ईश्वरनगर, पाचोड तसेच पिंपरी, बंधारपूर, जालना, गोलापांगरी या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला कमी स्वरूपात पाऊस आपल्याला बघायला भेटू शकतो.
12 सुमारास आपण बघितलं तर नाशिक, इगतपुरी, जुन्नर, मालेगाव, मनमाड, चाळीसगाव, वैजापूर, सिल्लोड, चिखली तसेच धुळे, पारोडा, जळगाव, साक्री, अहवा, नवापूर, नंदुरबार या ठिकाणी मात्र हा पाऊस जोरदार असणार आहे 12च्या सुमारास. तर त्याचबरोबर वारे वाहनेसुद्धा आपल्याला अंदाज त्या ठिकाणी येतो आहे. त्याचबरोबर खामगाव, अकोला, अकोट तसेच चिखली, वाशिम, कर्जाना या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी पाऊस हा जोरदार असणार आहे. संभाजीनगर विभागामध्ये बघितलं तर संभाजीनगर, पैठण तसेच गंगापूर, घोडेगाव, भगूर, राहुरी तसेच अंबड, जालना या ठिकाणीसुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे. मुसळधार पाऊस पडण्याचा त्या ठिकाणी शक्यता आहे. त्याचबरोबर देऊळगाव राजा, जालना, पाथर, जंतूर, लोणार, रिसोड, मेहकर या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस 12च्या सुमारास बघायला भेटू शकतो. मित्रांनो, आपण जर 2च्या सुमारास जर बातमी बघितली तर हा पाऊस संभाजीनगर या ठिकाणी अतिजोरदार पडणार आहे. मुसळधार पाऊस या ठिकाणी होणार आहे. गंगापूर, भगूर, पैठण, अंबड, जालना, पातूर, सायलू, पाथरी तसेच माजलगाव, गेवराई, बीड, पाथर्डी, भगूर, घोडेगाव, अहिल्यानगर, राहुरी, श्रीरामपूर, गंगापूर या ठिकाणी हा पाऊस खूप जोरदार पडणार आहे. मुसळधार पाऊस पडणार आहे. तसेच नाशिक, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव तसेच कोपरगाव, येवला, वैजापूर, तळेवड या ठिकाणी 2 वाजता हा पाऊस, कन्नड, चाळीसगाव या ठिकाणी हा पाऊस हा मुसळधार पडण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, आपण ही अपडेट दुपारी 2 वाजेपर्यंतच घेतलेली आहे. त्यानंतर आपण संध्याकाळची अपडेट घेणार आहे त्या पुढच्या व्हिडिओमध्ये. पण त्या अगोदर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.